Dhamangaon रेल्वे तालुक्यातील तरोडा येथील श्री संत गजानन महाराज संस्थानतर्फे संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञान व संकीर्तन सप्ताह सोहळ्याला सुरुवात झाली आहे. यात आळंदी येथील अक्षयानंद महाराज हरणे हे प्रवचन सादर करीत आहे. प्रथम सत्रात अक्षयानंद हरणे महाराजांनी परिचयात्मक रीतीने भागवत सप्ताहाचे पहिले पुष्प गुंफले. यात भागवत ग्रंथाचे महत्त्व विस्तृत रूपाने भक्तगणांना समजावून सांगितले. दररोज अभिषेक, काकड आरती, महिला भजन मंडळ, हरिपाठ, हरिकीर्तन होत आहे. दरम्यान अकोट येथील अच्युत महाराज चोरडे यांनी मंगळवारला कीर्तन सादर केले. तर बाराला तरोडा येथील गुरुदेव भजन मंडळाचा कार्यक्रम, तेराला अमरावती येथील ज्ञानेश्वर महाराज काळपांडे यांचे कीर्तन, चौदाला Dhamangaon येथील सिद्धिविनायक भजन मंडळाचा कार्यक्रम, पंधराला अंजनसिंगी येथील पूजा कला मंचचा कार्यक्रम, सोळाला काल्याचे कीर्तन, महाप्रसाद, ज्येष्ठ नागरिक व सेवानिवृत्तांचा सत्कार समारंभ होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त भक्त परिवारासह दिनेश जगताप यांनी केले आहे.